नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसी, तालुका जिल्हा नाशिक. आज एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. हाच तो प्लॉट आहे ज्याचा आपण पाच फेब्रुवारी रोजी मेन छाटणी घेतली होती, हार्ड छाटणी आपण त्याला म्हणतो, बरोबर. हे बघा, इथं खूप मोठ्या मोठ्या फांद्या झाल्या होत्या. ह्या अशी छाटणी आपण घेतली होती आणि पानं काढले होते. तेव्हा पण मी तुम्हाला सांगितलं की कधीही पेरूच्या बाबतीत चुकूनही कधीही कोणी पूर्ण पानं काढायची नाही आहेत, पानं तसेच ठेवायचे आहेत, बरोबर. तर त्याचा परिणाम असा झाला, बाग फुटवा करायला जरा जास्त वेळ लागला आणि पाहिजे तसं आपल्याला सेटिंग तशी मिळाली नाही. पण ते एक प्रकारे योग्यच झालं, कारण की उन्हाळ्यामध्ये हे सगळं आलं असतं आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला माहिती माहिती पाहिजे तशी साईज होत नाही. म्हणजे जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, थोडा वेळ लागला आणि झाडं आता एकदम जबरदस्त झालेली आहेत बघा. पण आता मी याची आज छाटणी करत आहेत, सॉफ्ट छाटणी आपण ज्याला म्हणणार आहे. सॉफ्ट म्हणजे पहिली हार्ड छाटणी झाली, आता ही सॉफ्ट छाटणी जी असणार आहे म्हणजे जसं साधारणतः सहा सहा पानांवरती आपण छाटणी आपण छाटणीला सुरुवात पण केली आज. हे बघा, हे बघा छाटणीला सुरुवात पण केली. हे बघा, हा छाटलेलं हे झाड आणि हे बिना छाटलेलं झाड. म्हणजे आता दोन गोष्टी आहेत छाटलेल्या झाडावरती. आता कशी छाटणी घ्यायची हे तर तुम्हाला सांगतोच. आता याच्यावरती हे फळं जे आहेत बघा, बरोबर, म्हणजे काही जी फळं फळं जे काही आहेत म्हणजे साधारणतः वीस पंचवीस वीस पंचवीस फळं एक आपला पूर्ण खर्च वगैरे निघून जाईल अशा हिशोबाने मी आता काही फळं ठेवलेले आहेच. त्या फळांना आपण फोमिंग पण करणार आहोत. हे बघा, इथं जे दिसतंय ना, फोमिंग पण करणार आहोत. आणि हे जे झाड दिसतंय एवढं उंच झालं बघा. आता याचं ह्याची छाटणी घेऊन याचं व्यवस्थित नियोजन जर केलं तर हे बघा, याची छाटणी पूर्ण चालू केली. आता पुढे कशी छाटणी चालू आहे मी आमच्या सगळ्या टीमला व्यवस्थित सांगितलं छाटणी कशी करायची काय. छाटणी करून झालं आहे आता हे, आणि हे इकडे छाटणी करणं बाकी आहे. आजच सा सा छाटणीला सुरुवात पण केली, बरोबर. आता ह्या तीन गल्ल्यांचं काम छाटणीचं झालेलं आहे. आणि हे जे आहे हा आपला मी तुम्हाला सांगितलेली ही आत्ताची स्टेज, आता छाटणी सध्या आपली चालूच आहे. आता छाटणी करताना आपण व्यवस्थितपणे काय केलं की ही जी छाटणी आहे ह्या छाटणीचं आत्ता जी घेतलेली छाटणी फेब्रुवारी म्हणजे मार्चच पकडूया आपण, ही मार्चमध्ये घेतलेली छाटणी जी असेल मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, बरोबर आपला ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये माल चालू राहील. आणि त्यावेळेस मार्केट हे बऱ्यापैकी चांगलं पण असतं. आणि दुसरं म्हणजे पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे साईज बऱ्यापैकी चांगली होते आणि बाकीच्या सगळ्या दृष्टीने हे सगळं चांगलंच असतं, बरोबर. बघा आता ह्या छाटणी आता जी करतोय आपण, छाटणी कशी करतोय हे तुम्हाला आता दाखवतो. हे जे आहेत हे आमच्या टीमची सगळे जे टीम मेंबर जे आहेत हे छाटणी करायचं काम चाल सध्या चालू आहे इथं. हे बघा, आता छाटणी प्रॉपर कशी घ्यायची हे तुम्हाला मी जस्ट सांगतो.
आता याचं छाटणी ताई, आता छाटणी आपली चालू आहे ना. एक मिनटं, आपण छाटणी भाऊ छाटणी चालू आहे आपली. छाटणीचं एक ह्या बाजूचं एक इकडचं झाड घ्या बरं छाटणी करायला, घ्या एक झाड. आता आपण छाटणी करताना हां हे घ्या, हे म्हणजे एक दाखवायचं आपल्याला. छाटणी करताना आपण साधारणतः बघा हे जे फांदी आहे बरोबर, या फांदीपासून साधारणतः एक एक दोन तीन चार पाच सहा पानं आणि इथं आपण छाटणी करतोय बरोबर. म्हणजे सहा पानं, इथं थोडंसं खाली यायला पाहिजे होतं म्हणजे तो डोळा हे झाला. सहा पानांवरती छाटणी आपण घेतोय. कच्ची पक्की जिथं असेल तिथं थोडंसं कधी कधी काही ठिकाणी वरती बरोबर. हे सगळं छाटणीचं मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं, पण याची ही थोडीशी सॉफ्ट छाटणी आपण त्याला म्हणतो, कारण की पानं आपण सगळे तसेच ठेवलेले आहेत. पानं तसे ठेवून आपण आता ही छाटणी सध्या काम चालू आहे सगळं. म्हणजे काड्याही बऱ्यापैकी आता आता इथून पुढचं जो याला फुटवे आणि याची जी सेटिंग असणार ही सगळ्यात जास्त आणि सगळ्यात उत्कृष्ट अशी असणार आहे. आणि उन्हाळ्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी राहतील, पण उन्हाळ्याच्या पुढे फोमिंगला सध्या फोमिंग जे राहील आपलं तर मार्च नाही जा आता एप्रिल मार्च चालू आहे ना, मार्च एप्रिल मे जून, साधारणतः जून जुलैच्या जुलैमध्ये आपलं फोमिंगला हे सगळं येईल आणि फोमिंगला आल्यानंतर मग आपल्याला बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने नियोजन करता येईल. असं सगळं हे आपलं नियोजन आहे, उन्हाळ्याचं नियोजन आहे हे सगळं. आमची ही सगळी टीम आहे, या टीमचं काम सध्या चालू आहे जोरदार. म्हणून ही छाटणी सगळं आता आपण करतोय. जिथं फक्त जिथं ज्या ज्या ठिकाणी फळे त्या ठिकाणी आपण थोडंसं वरतीच घेतोय बरोबर. हां घेऊन टाका बरोबर तिथंच. म्हणजे अशा प्रकारे सगळं छाटणी ही चालू आहे. हे झाड राहिलं ना छाटणी करायचं,
राहिले ना.
काय हरकत नाही, काय हरकत नाही. व्यवस्थित बघा आता हे जे आहेत आता याची फोमिंग आपण साधारणतः चार पाच दिवसात काही फळांची आपण फोमिंग पण चालू करणार आहे. वीस पंचवीस तीस जसं जसं जमेल झाडाच्या नुसार आपण ते फोम आपण ठेवणार आहे आणि त्याच्यानुसार कसा निर्णय घ्यायचा ते आपण सगळं करूया. हे बघा आता छाटणी केल्यानंतरचा बघा दिसतं, ही छाटणी केल्यानंतरचं म्हणजे बऱ्यापैकी हे सगळं पानं वगैरे सगळं त्याची केनॉपी वगैरे सगळी एकदम व्यवस्थित आहे. आणि अशाच प्रकारे आपण हे पूर्ण याची छाटणी आपण सगळी केलेली आहे बरोबर. तिकडचे झाडं तुम्ही बघितलं असेल तर बऱ्यापैकी मोठी झाडं आहेत. आणि हे सगळं नियोजन आपण उन्हाळ्याच्या याच्याने आपण सगळं करतोय. जर कदाचित पाच ऑक्टोबरला मी छाटणी केली होती जी, त्याच्यात जर पानं काढलेली नसती तर आता प्रचंड माल असता बरोबर. आणि त्याचंच मला दुसरं टेन्शन असतं की उन्हाळ्यापासून त्याचा बचाव कसा करायचा, तेही तेवढंच मोठं टेन्शन असतं. पण आता ह्या याच्यात म्हणजे मी साधारणतः सांगत असतो की फेब्रुवारी मार्च, पंधरा मार्चपर्यंत, म्हणजे एक फेब्रुवारी ते पंधरा मार्चपर्यंत ज्या बागांच्या आपण छाटण्या घेत असतो त्याला बऱ्यापैकी कमीत कमी पस्तीस ते जास्तीत जास्त सत्तर रुपयापर्यंत मार्केट ही मिळतेच. चालेल, धन्यवाद. भेटूया आता पुढे. फोमिंगचं वगैरे कसं करणार आणि याच्या अगोदरच्या स्टेजचं कसं करणार, इकडच्या बागेचं पण आपल्या छोट्या बागेचं पण काय नियोजन आहे हे पण मी तुम्हाला येणार आहे याच्यात सगळं सांगणार आहे. मध्ये थोडंच बरेचसे कामं, कॉलेजचे कामं आणि बाकीच्या कामांमुळे वेळ मिळाला नाही अपडेट देण्याचा, पण आता इथून पुढे सगळे अपडेट मी तुम्हाला देणार आहे. धन्यवाद, तोपर्यंत काळजी घ्या आणि काही सजेशन्स असतील तर नक्कीच तुम्ही सांगू शकता. धन्यवाद.